तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की चारुहास सर आजीसोबत बोलत असतात. ते म्हणत असतात, आई अक्षरा या घरात येणं खूप महत्त्वाचं आहे. ती या घरात आहे तर घरात चैतन्य आहे, मांगल्य आहे, असं ते म्हणत असतात. आणि आजीही म्हणत असते की हो, खरं बोलताय तुम्ही. तर इकडे अक्षरा तिच्या आईला बोलत असते की आई, माझं एकदा फक्त अधिपतींशी बोलणं होऊ दे. तेव्हा आई म्हणते की अगं अक्षरा, काल तर भेटली भेटलीस ना तू अधिपतींना? तेव्हा ती म्हणते की अगं पण आई, मी त्यांना बाळाबद्दल कुठं सांगितले. तर इकडे अधिपती ओंक्याला भेटलेला असतो आणि ओंक्या म्हणत असतो की तुमचं काय असेल ते शॉर्ट कर आणि त्या वहिनींना आधी घरी घेऊन ये. तेव्हा अधिपती म्हणतो की होय र, काय जरी झालं ना तर त्यांना घेऊन आलं पाहिजे. तर इकडं भुवनेश्वरी देवीसमोर हात जोडून उभा असते आणि म्हणत असते की आई, अधिपतींच्या जीवावर लय उडतात त्या, त्यांच्या आता पंख छाटले पाहिजेत, असं ती देवीपुढे हात जोडून बोलत असते. असं आपल्याला पाहायला भेटते. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनल.